नमस्कार मंडळी, मी Varad Vijay Chavan तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, मराठीमधला नॅशनल अवॉर्ड विनिंग सिनेमा तो म्हणजे पाणी. हा सिनेमा जेव्हा सिनेमागृहात रिलीज झाला, एक तर त्याला मल्टिपल रिलीजेसचा फटका पडलेलाच दिसतो, पण त्याचबरोबर जेवढं अपेक्षा होती तेवढं हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर अनफॉर्च्युनेटली कामगिरी करू शकला नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. एनिवेज, एकतर कदाचित ते कारण सुद्धा असेल की अवॉर्ड याला मिळालं होतं 2019 की 20 साली आणि आता 3-4 वर्षाच्या डिले नंतर हा सिनेमा रिलीज झाला 2024 साली. सो ते नॅशनल अवॉर्ड मिळाल्याची जी हवा होती ती कुठेतरी कॅप्चर करण्यात कदाचित मेकर्स जरा कमी पडले असं म्हणायला काही हरकत नाही. आणि जेव्हा केव्हा त्याने रिलीज केला तेव्हा ॲटलिस्ट प्रेक्षकांनी एकदा विचार तरी करायला हवा होता की हा सिनेमा बघूया की नको बघूया, बट असं काही घडलेलं दिसत नाही अनफॉर्च्युनेटली. पण असं बरेच वेळा होतं की आपली इच्छा असते की एक मराठी सिनेमा सिनेमागृहात जाऊन बघायचा, पण शो टायमिंग्स मॅच होत नाहीत, प्रॉपर प्राईम टाईम नसतं, त्यामुळे सुद्धा बरेचसे मराठी प्रेक्षक कंप्लेंट करतात की आमच्या पट्ट्यात लागलाच नाही आहे शो, आमच्या पट्ट्यात फक्त काही ऑड टायमिंगला दुपारी 12 किंवा 3 वाजताचे शो आहे, ते आम्ही कसे बघणार. तर असा काही काही लोकांना प्रॉब्लेम होतो, काही काही लोक शो बघायला जातात आणि मग शो कॅन्सल होतात. हा सुद्धा एक दुसरा प्रॉब्लेम आहे जो मराठी प्रेक्षक जो सपोर्ट करायला बघतोय मराठी सिनेमांना तो नेहमी फेस करतो. असो, पण काही कारण असो, जेव्हा तुम्हाला त्यावेळेला जेव्हा थिएटरमध्ये लागला होता हा सिनेमा तेव्हा तुम्हाला हा सिनेमा जर बघता आला नसेल आणि अजूनही तुम्हाला हा सिनेमा बघण्याची इच्छा आहे तर आत्तापासून तुम्ही हा सिनेमा OTT ॲपवर बघू शकता, कारण आजपासून 6 डिसेंबर 2024 पासून हा सिनेमा स्ट्रीम व्हायला सुरुवात झालेली आहे ॲमेझॉन प्राईम या OTT ॲपवर. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.